नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. नवयुवक मित्रमंडळ भाऊ ग्रुपतर्फे मुकुंदनगर येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जाणता राजा राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई आंबेडकर आणि संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक येथील मुकुंदनगर येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गोरगरीब नागरिकांसाठी भव्य आरोग्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित आयोजन प पॅन्थर पंडित भाऊ निकम व नवयुवक मित्रमंडळ आणि भाऊ ग्रुपच्या वतीने भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिबिरामध्ये E C G, B P, डोळे आणि जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून विविध प्रकारचे मोफत तपासणी व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांनी केले. या प्रसंगी माजी आमदार पप्पू कलानी, लोकनेते नानासाहेब बागुल, माजी नगरसेवक दिलीप शिंदे, समाजसेवक कन्नूभाई करोतिया, ॲडव्होकेट भरत शिवनानी, भारतीय बौद्ध महासभेचे जीवन मोरे यांच्यासह मान्यवरांनी शिबिरात सदिच्छा भेट दिल्या. या शिबिराला सत्यसाई प्लॅटिनियमचे डॉक्टर आणि युवा नेता सुनील निकम, दीपक शिरसाट, कैलास उघडे, अजय शिरसाट, आकाश इंगडे, प्रकाश मोरे, राहुल भालेराव, संतोष निकम, संजय निकम, बाबू शिरसाट, विनोद झालटे यांच्यासह आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
शिवाजी महाराज जयंती, रोहिदास जयंती, रमाबाई आंबेडकर जयंती यांचं औचित्य साधून या ठिकाणी आमचे मित्र पंडित निकम यांनी मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं आहे. शहरातले नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये अत्यंत लोकप्रिय असलेले पप्पू कलानीजी, आत्ताच आमचे मित्र advocate Bharat यांनी सांगितल्याप्रमाणे लहान मोठा, गरीब अमीर सर्व क्षेत्रातली लोक ज्यांना आपल्या घरचा परिवाराचा व्यक्ती मानतात असे आमचे मित्र, आमचे सुद्धा जवळचे मित्र पप्पू कलानीजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
Advocate Bharat Shivnani, Bharat.
या मेडिकल कॅम्पच्या, मेडिकल शिबिरच्या औचित्य साधून मी एवढंच या ठिकाणी सांगतो की कार्यक्रम बरीचशी लोक करतात, परंतु महापुरुषांच्या जयंतीचं औचित्य औचित्य साधून या ठिकाणी पंडित निकम यांनी मेडिकल कॅम्पचं आयोजन केलंय. मी
तो उल्हास आज उल्हासनगर एक नंबर के क्षेत्र में पैनल नंबर टू वार्ड क्रमांक अठारह उल्हासनगर के अंबरनाथ के कल्याण के लोक नेता माननीय श्री पप्पू कालानी जी, हमारे पुराने नगर सेवक, फॉर्मर नगर सेवक नाना बागुल, dashing, dynamic and deserving नाना बागुल जी और उनके कई साथी आज हम एक नंबर के क्षेत्र में आए हैं और मैं सभी एरियाओं का लोक नेता इसके लिए कहूँगा क्योंकि उल्हासनगर, कल्याण, अंबरनाथ का शायद कोई ऐसा नेता हो जो इररेस्पेक्टिव ऑफ कास्ट, रिलीजन, गरीब, रईस, फिर वो गरीब से गरीब के कोठी में कहिए, रईस के रईस के बंगलों में कहिए, अगर कोई जाता है, अगर कोई पाँव घुमाता है, वो एक ही नेता है, वो है माननीय श्री पप्पू कालानी जी.
Leading dashing.
इसके लिए पप्पू कालानी जी के लिए जोरदार तालियां होनी चाहिए.
साथ में नाना भी रहता है.
साथ में नाना बागुल भी रहते हैं.
धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.